पिंपरी चिंचवडच्या सम्राट चौकातील लाल टोपी नगरमधून एक मोठी बातमी समोर येते. सम्राट नगर या ठिकाणी असलेल्या एका मैदानावरती असलेली संरक्षण भिंत ही कोसळलेली आहे. संरक्षण भिंत कोसळल्या कारणाने संरक्षण भिंतीलगत असलेल्या दोन विद्युत प्रवाह करणाऱ्या डीपी, एक कार आणि एक टेम्पो आहे ज्यावर ही पडलेली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
सध्या आम्ही पिंपरी चिंचवड शहरातील लाल टोपी नगर सम्राट चौक या ठिकाणी आहोत आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी काही मिनिटापूर्वी जी एक सुरक्षा भिंत आहे ती सुरक्षा भिंत कोसळलेली आहे. आपण पाहू शकता की सम्राट चौक या ठिकाणी असलेलं जे एक मैदान आहे त्या मैदानाच्या परिसरामध्ये असलेली जी सुरक्षा भिंत आहे ही सुरक्षा भिंत या ठिकाणी कोसळलेली आहे. एक विद्युत प्रवाह करणारा मोठासा ट्रान्सफॉर्मर आहे, तो ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी येथे उभ्या करण्यात आलेल्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांवरती कोसळलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी ज्या गाड्यांचे देखील जे आहे नुकसान झालेले आहे. आमच्यासोबत या ठिकाणी जे आहे प्रत्यक्षदर्शी जे आहेत मावशी, ज्यांनी हे संपूर्ण जे आहे घटना ही आपल्या डोळ्यांनी पाहिलेली त्या आहेत. मावशी, काय सांगाल, काय पाहिलं होतं आपण?
तिकडे मी बघत होते, भिंत अशी पडत पडत चालले, मी आरडले, भिंत पडायला लागली, परत हमला पडायला लागला मोठा लट, म्हणून आरडायला आले, म्हणून माणसं गोळा झाली.
मग या ठिकाणी कुणी असं जखमी वगैरे झालेलं नाही असं दिसतंय, काय सांगाल?
जखमी बिखमी नाही झालेल्या, दोन गाड्यावर ही पडलेला आहे, हमला पडलेला आहे.
त्या होत्या प्रत्यक्षदर्शी मावशी ज्यांनी ही संपूर्ण घटना पाहिलेली. आपण पाहू शकता की या ठिकाणी जे आहे महानगरपालिकेचे जे पिंपरी धडक कारवाई करणारे जे पथक आहे ते देखील या ठिकाणी नागरिकांना सूचना करत आहे की कोणीही या परिसरामध्ये येऊ नये, कारण की या विद्युत प्रवाह, या ट्रान्सफॉर्मरचा विद्युत प्रवाह जो आहे हा सुरू असू शकतो.
हा, नाही नाही, इथं भिंत पडली या.
त्यामुळे आम्ही जे आहे आपल्या दर्शकांना ही विनंती करतो, हे आवाहन करतो की मुसळधार या पावसामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील रस्त्यावरती जे आहे अशा प्रकारच्या दुर्घटना घडत आहेत, तर कोणीही रस्त्यावरती जे आहे अशा पद्धतीने येऊ नये.
ये ये मग.
कॅमेरामन भानुदास हिवराळसह समीर शेख, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.